काय काय केलंय? बरं गोगावले. ए मांडी घालून बसा. ए पुढे बी एक जणांना कपडे काढा. ए पेटवा की, पेटवा म्हणून होती.
महाराष्ट्र सरकारमधील मुजोर मंत्र्याच्या विरोधामध्ये या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं महाराष्ट्र जन आक्रोश आंदोलन या आंदोलनासाठी आघाडी सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण सर्वांनी मंडपाकडे येण्याची कृपा करावी. आपण बघतो की त्यांना त्यांचा व्हिडिओ आला आणि त्यांच्या भरती म्हणून त्यांना त्या खरं तर त्या खात्यातून काढलं पाहिजे होतं, त्यांचं निलंबन करायला पाहिजे होतं, परंतु सरकारने तसं न करता रम्मी खेळाला एक जागतिक दर्जा द्यावा म्हणून त्यांना क्रीडा मंत्री केलं, म्हणजे त्यांची भरती झाली थोडक्यात. तसेच संजय शिरसाट ज्यावेळेस शिवसेना पक्ष या आंदोलनाला उमरगा नगराचे आमदार सन्माननीय प्रवीणजी स्वामी साहेब या ठिकाणी उपस्थित होणार आहेत.
चला चला आमचं
पालकमंत्री पद भेटू दे. ओम पाट स्वाहा.
ए पत्ता फेको, चलो.
फडणवीस साहेबांची खुर्ची जाऊन
सर्व शिवसेना युवासेनेच्या करायचं काय? अरे मुजोर मंत्र्याचं करायचं काय? शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय?
अरे या रम्मी खेळाडूचं करायचं काय? अरे या रम्मी खेळाडूचं करायचं काय? जय भवानी.
सर्वांना विनंती आहे की आपण खाली बसून घ्यावं. हो हो संदीप, अभिराज, अभिराज सगळ्यांनी खाली बसून घ्या. सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण रोडवर न उभारता मंडपामध्ये बसावं.
सर्व जेवढी पदाधिकारी त्यांना सर्वांना विनंती आहे की आपण खाली बसून घ्यावं.
या जादूटोणा करणाऱ्या मंत्र्याची आम्हाला या जादूटोणा करणाऱ्या मंत्र्याची आम्हाला, सत्तेसाठी अंधश्रद्धेला खतपाणी घालणाऱ्या मंत्र्यांची आम्हाला.
गरज नाही.
या ठिकाणी सन्माननीय कैलासदादा पाटील यांनी मोठ्या त्या ठिकाणी द्वेषाने शेतकऱ्यांच्या बाजूला त्या ठिकाणी प्रश्न मांडले, तसेच ऑनलाईन गेम्स बंद झाले पाहिजे या पद्धतीने मागणी केली. परंतु ताटातलं वाटीत आणि वाटीतलं ताटात याप्रमाणे कृषी मंत्र्याचा राजीनामा घ्यायचा सोडून त्यांनी त्या ठिकाणी रम्मी खेळण्यासाठी त्यांना मंत्रीपद दिले. तर अशा रम्मी खेळाडूचा, अशा रम्मी खेळाडूचा,
अरे रम्मी मंत्र्याचं करायचं काय? अरे रम्मी मंत्र्याचं करायचं काय?
ओम भट स्वाहा, ओम भट स्वाहा. ड्रग्ज माफियाच्या वर स्तुती सुमन उधळणाऱ्या आणि पाठीवर थाप टाकणाऱ्या महसूल मंत्र्याचा, ड्रग्सच्या ठिकाणी खतपाणी घालणाऱ्या बावनकुळे साहेबांचा, रम्मी खेळाडूचा, नोटो की गद्दी आहे, सगळीकडे नोट आहेत, वरी दाखवा नोटा. नोटो की गद्दीवाल्या मंत्र्याचा, नोटाच्या बॅगवाल्या शिरसाटचा.
ड्रग्सच्या आकाचा.
जय भवानी.
अरे ड्रग्सच्या आकाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
ड्रग्सच्या आकाचं करायचं काय?
या छमछम बामदासचं करायचं काय? या छमछम बामदासचं करायचं काय? या सावली डान्स बार चालवणाऱ्या गृह राज्यमंत्र्याचं करायचं काय? छमछम बामदासचा, छमछम बामदासचा, या रडक्या बामदासचा, या भ्रष्टाचारी सरकारचा, या कृषी मंत्र्याचा, या रम्मी खेळाडूचा, या शिरसाटच्या शिरसाटचा.
अरे जादूटोणा करणाऱ्या मंत्र्याचं, अरे शेतकरी विरोधी सरकारचं, जादूटोणा करणाऱ्या मंत्र्याचं, अरे रम्मी खेळणाऱ्या मंत्र्याचं करायचं काय?
रम्मी खेळणाऱ्या मंत्र्याचं करायचं काय? जादूटोणा करणाऱ्या मंत्र्याचा, जादूटोणा करणाऱ्या मंत्र्याचा.
भ्रष्टाचारी मंत्री, रमी खेळणारे मंत्री, जादूटोणा मंत्रिपदासाठी जादूटोणा करणारे मंत्री आणि अनेक भ्रष्टाचारी आमदार यांच्या विरोधामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या ठिकाणी जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या सगळ्या मंत्र्याचे भ्रष्टाचार उघड होत असताना मंत्रिमंडळातील प्रमुख जे आहेत मुख्यमंत्री हे या मंत्र्यावर कारवाई करण्यासाठी हतबल आहेत. हे या ठिकाणी आपण गेली काही महिने आपण पाहतो आहोत. शेतकऱ्यांच्या विरोधी बोलणारे मंत्री असतील, मंत्रिमंडळामध्ये रम्मी खेळत बसणारे मंत्रिमंडळ असतील, त्यांना खेळता चांगलं येतं म्हणून क्रीडा मंत्री केले आणि महाराष्ट्रातल्या राजकारणातील अतिशय दुर्दैवी ती घटना आहे. माजी मंत्री आर. आर. आबा पाटील यांनी डान्स बारवर बंदी आणली आणि त्याच खात्याचे राज्यमंत्री असणारे आज त्यांच्या मातोश्रीच्या नावावर डान्स बार चालवतात. ही अतिशय धिक्काराची गोष्ट आहे. आपण या ठिकाणी सर्वांच्या माध्यमातून या सगळ्याचा निषेध मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवण्यासाठी जन आक्रोश मोर्चाचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे.
महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये कलंकित मंत्री, कोण जादूटोणा करतंय, कोण हनी ट्रॅपमधले आहे, कोण डान्स बार चालवतंय, कोण पैशाची बॅग घेऊन बसतंय, कोण रमी खेळतं. असं महाराष्ट्राच्या स्वातंत्र्य झाल्यापासून, महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासून एवढे कलंकित मंत्री कुठल्याच मंत्रिमंडळात नव्हते, तेवढे कलंकित मंत्री ह्या शिंदे, फडणवीस आणि पवार सरकारमध्ये आहेत. या मंत्र्यांचं खरं रूप म्हणजे महाराष्ट्र सुद्धा ओशाळा आहे. महाराष्ट्रात सर्वसामान्य माणसांना लाज वाटते की अशा प्रकारचे आपण मंत्री आपल्या मंत्रिमंडळात आहेत. मग अशा मंत्र्यावर कारवाई करायचं धारिष्ट्य मुख्यमंत्री का दाखवत नाही? त्यांची का हिंमत नाही की त्यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढायची? हा प्रश्न विचारण्यासाठी हा जनआक्रोश आंदोलन हे शिवसेनेच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्रभर नेण्यात आलं. आमची मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, आता तरी म्हणजे सर्वसामान्य माणसाला, तुमच्या सुद्धा, तुम्हाला सुद्धा मतदान केलेल्या माणसाला शरम वाटेल असे कृत्य असे तुमच्या मंत्रिमंडळात सहकारी करत असतील तर त्यांना मंत्रिमंडळात ठेवण्यासाठी तुमची कुठली अडचण आहे, अशी कुठली अगतिकता आहे? बहुमत तर तुम्हाला स्पष्ट आहे, कोणाचीही आवश्यकता नसताना अशा कलंकित मंत्र्यांना मंत्रिमंडळात ठेवण्याचं कारण काय, हे मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राला सर्वसामान्य जनतेला सांगणं गरजेचं आहे. आणि ह्या गोष्टी समोर आणण्यासाठी म्हणून आज महाराष्ट्राभर जे आंदोलन चालू आहे त्या पद्धतीचे जनाक्रोश आंदोलन आज धाराशिव येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आलं.
तेलंगणाच्या धर्तीवर ऑनलाईन रमीला बंदी घालावी असा प्रश्न विचारला होता महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना. मात्र राज्याला ऑनलाईन रमीपासून महसूल मिळत नाही असं ते म्हणतायत. आपण कसं पाहता याच्याकडे? काय नेमकी आपण विधानसभेत त्याच्यावर आवाज उठवला होता. काय
महसूल मिळत नाही, म्हणजे आता हे हास्यास्पद आहे. त्यात मग कशासाठी ह्याला बंदी नाही ह्याचं उत्तर देणं गरजेचं आहे. महसूल मिळत नाही ना राज्याला, तर मग बंदी का नाही? मग तेलंगणासारखं राज्य घालतं जातं, सिक्कीमसारखं राज्य बंदी घालतं, मग महाराष्ट्रात बंदी का घातली जात नाही? ह्याचं कारण महसूल मंत्र्यांनी द्यावं किंवा सरकारनं द्यावं. एका बाजूला राज्य सरकार म्हणतं केंद्राच्या अधिकारातला आहे, केंद्र सरकार म्हणतं राज्याचा अधिकार आहे. तेलंगणासारखं राज्य त्यांनी कसा कायदा आणला याचा अभ्यास करणं गरजेचं आहे ना. आणि महसूल मिळत नाही तर बंदी का नाही हाही प्रश्न सर्वसामान्याला पडतो. मग सर्वसामान्य कुटुंब उद्ध्वस्त होण्याची तुम्ही अजून किती उद्ध्वस्त होईल वाट बघणार आहे तुम्ही? काही योग्य आहे? म्हणजे ऑनलाईन गेम ह्या तुमच्या महसूल तर मिळत नाही म्हणता तुम्ही, म्हणजे मंत्र्यांचं तुम्ही सांगितलं की मंत्री म्हणतात महसूल मिळत नाही, मग महाराष्ट्र राज्यात का चालू आहेत याचं उत्तर सरकारनं देणं गरजेचं असतं.